हे राहिलीच नाही मुळात, कारण पोलिसामध्ये प्रचंड असंतोष आहे. पोलीस डिमॉरलाइज झाला आहे. सत्ताधाऱ्यामध्ये तीन स्पर्धा लागल्या आहेत. तीनही जणं वेगवेगळे आदेश पोलिसांना देतात. त्यावेळेस पोलिसांच्या पुढे प्रश्न असतो की आम्ही काय करायचं. एका घटनेमध्ये तिघांचे वेगळे वेगळे स्टेटमेंट येतात आणि कोणी आरोपीला कारवाई करा म्हणतो, कोणी आरोपीला सोडा म्हणतो, तर कोणी कडक कारवाई करून सुटलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका पोलिसावर लादली जाते आणि किंवा मानली जाते. त्यामुळं पोलीस काय करणार? पोलीस हे आता सत्ताधाऱ्यांच्या हातचे बाहुले झाले आहेत आणि वाटेल त्या प्रकारे पोलिसांचा वापर चालला आहे. पोलीस दबावामध्ये काम करतायत. पोलीस मनाने, इच्छेने आणि कायद्याने काम करत नाहीत राज्यात. ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. यासाठी पोलिसांना पूर्णतः ताकदीनं संरक्षण देणं हेच आता शिल्लक आहे, किंवा त्यांना मोकळीक देणं, पोलिसांना मोकळीक देणं आणि त्यांना कायद्याचा धाक दाखवणं हे आता पोलिसांनी केलं पाहिजे. प्रशासन, पोलीस हतबल झाल्यासारखं वागतो आहे, हे राज्याच्या हिताचं नाही, राज्याच्या दृष्टीनं हे अत्यंत घातक आहे असं माझं मत.